निर्मला नमो नमः. ॐ श्री निर्मला नमो नमः.
मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. रावेरचा पिनकोड नंबर आहे 425508. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र हा माझा पूर्ण पत्ता आहे. व्हॉट्सॲपवर, मोबाईलवर सुद्धा मार्गदर्शन करण्यात येते. ज्यांना प्रत्यक्ष भेटायचं असेल त्यांनी अगोदर मोबाईल करून यावं. मोबाईल नंबर पुनश्च लक्षात ठेवा, 9850015558. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूमच्या आतमध्ये जाऊन आम्हाला गुरुजींना भेटायचं आहे असं सांगून त्यांची माणसं ती माझ्याकडे आपणाला घेऊन येतील. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, अवकाश असतो, कामकाज बंद असते. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझे दौरे अधिक असल्याकारणाने मोबाईल करणं इष्ट आहे. आदल्या दिवशी मोबाईल करायचा आणि निघताना पण मोबाईल करायचा. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय हे एकमेव माझं कार्यालय आहे. आजचा कार्याचा विषय आपण घेणार आहोत नवरात्राचा रेणुका देवी विषय. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याला सुरुवात करूया. रेणुका माता म्हणजे माहूरगडचे निवासस्थानी, मराठवाड्यातली. अनेक लोकांची माहूरगड देवी ही कुळदेवता आहे. माहूरगड हे रेणुका मातेचं जन्माचं ठिकाण आहे. म्हणजे पुनरपी जन्म, ज्या वेळेला जमदग्नी ऋषींनी परशुरामाला सांगितलं होतं की तुझ्या आईचा शिरच्छेद कर, आणि त्यानंतर जी निर्मिती झाली रेणुका मातेची त्याच माहूरगडावर. आपण त्याच्याविषयी जाणून घेणार आहोत थोडक्यात.
माहूरगड मराठवाड्यातील रेणुका देवींचे स्थान आहे. याच माहूरगडावर जमदग्न ऋषींचा आश्रम होता. यांची पत्नी रेणुका होती आणि हीच रेणुका माहूरगडची रेणुका देवी झालेली आहे. जमदग्न ऋषी मुळात कोपिष्ट स्वभाव असलेले ऋषी आहेत. वास्तविक पाहता ऋषी हे शांत असायला हवेत, विचारी असायला हवेत, परंतु हिंदू धर्मात इतिहासात अनेक ऋषी कोपिष्ट आहे. प्रत्यक्ष शंकर ही देवता आपण घेतली तर रुद्रावतार त्यांचा आपण बघितलेला आहे. पूर्ण विश्व नष्ट होईल इतका संताप त्यांचा जागृत झाला होता. ज्या वेळेला त्यांची पत्नी सती, पार्वती नव्हे, प्रथम पत्नी ही सती, हिने तिचे माहेरी यज्ञात उडी घेतली होती आणि जीवन आपले समापन केले होते, समाप्त केले होते. त्यावेळेस शंकरांनी तिसरा डोळा उघडला आणि असह्य ते झाले आणि त्यांचा क्रोध अनावरण झाला, पराकोटीचा झाला. तोच त्यांचा रुद्रावतार म्हणून प्रसिद्ध आहे. शंकराच्या जीवनातील क्रोधितपणा आपण हा अशा रीतीने बघितला आहे. रेणुका फारच पतिव्रता होती व जमदग्नी ऋषींनाही माहीत होते की आपली पत्नी रेणुका ही पतिव्रती आहे. जमदग्नी ऋषी देवपूजेला बसले आणि देवपूजेसाठी नित्याप्रमाणे रेणुका ही नदीवर पाणी आणण्यासाठी गेली. नदीमध्ये गंधर्व जोडपं जलविहार करत होते. ते दृश्य पाहण्यात रेणुकाला पूजेसाठी पाणी आणायला वेळ झाला आणि ते रेणू घाईगर्दीने पाण्याचं पात्र घेऊन घरी आली. त्या पात्रातलं पाणी तिच्या अंगावर आलं आणि ती ओलिती झाली. रेणुका ओलिती झाली पाहून आणि पाणी आणण्याला उशीर झाला म्हणून जमदग्न ऋषीचा पारा चढला. ते क्रोधित झाले आणि त्या क्रोधातच काहीही विचार न करता जवळ असलेला त्यांचा पुत्र परशुराम यास रेणुकेचे शिर उडवण्याची आज्ञा केली. परशुराम हा पितृभक्त होता. हा कसलाही विचार करायचा नाही, केवळ पितृ आज्ञा पाळायची एवढंच त्याचं ध्येय होतं. त्या पितृआज्ञाचं शिरसावज्ञ मानून आपल्या सख्या मातेचं शिर त्याने धडापासून वेगळे केले. जमदग्न ऋषी परशुरामाची पितृभक्ती बघून त्यांनी परशुरामाला वर मागण्यास सांगितले आणि आपले वडील जमदग्न ऋषीचे वरप्राप्तीचा लाभ आपल्याला मिळावा म्हणून परशुरामाने माझ्या आईला पुनरपी जिवंत करा असा वर मागून घेतला.
जमदग्न ऋषींनी तथास्तु म्हणून परशुरामाला वचन पूर्ण केले. परंतु परशुरामाला आपले वडिलांच्या वराबाबत शंका आली आणि खरोखरच आपली आई जिवंत झाली का म्हणून मागे वळून पाहिले आणि भूमीतून माते रेणुका जिवंत होऊन मानेपावतर आली आणि परशुरामाच्या शंकेच्या हेतूने रेणुका गळ्यापावतरच प्रगटली. पूर्ण प्रकटन तिचे होऊ शकले नाही आणि ते स्थान विद्यमान माहूरगडचे आहे. आणि याचा फार मोठा पश्चाताप परशुरामाला झाला. तेव्हा परशुरामाने भटकंती सुरू केली. त्यातून ते गुजरातमधील सिद्धपूरला पोचले आणि विष्णू निर्मित बिंदू सरोवराजवळ ते आले. त्यांना मातेचे शिर उडवलेले त्याचे पातक निवारण्यासाठी व तुला माता रेणुका यांनी जन्म दिलेला आहे त्याविषयीचे स्मरण करण्यासाठी 21 पिंड विधी संपन्न केला. आता 21 हा आकडा का आला, तर असं विज्ञानावर न भरोसा ठेवता शास्त्रावर विश्वास ठेवून शरीरामध्ये जे मुख्य अवयव आहे ते 21 आहे, म्हणून 21 पिंड तिथे आपल्याला विसर्जित करावे लागतात. येथूनच 21 पिंड परशुरामाने केले आणि प्रत्येक अवयवाला ते समर्पित केले आणि येथूनच ह्या स्थानात मातृमाया असे नाव पडले. मातृमाया हे नाव असत असताना पुढे जाऊन मातृगया हे नाव प्रचलित झाले. अशा तऱ्हेने मातृगया हे गुजरातमध्ये अहमदाबादपासून 200 किलोमीटर अंतरावर आहे आणि मेहसाणापासून 30 ते 35 किलोमीटर अंतरावर आहे. मातृगया हे तीर्थक्षेत्र श्राद्ध तीर्थक्षेत्र मानले जाते. स्त्रियांचं आईंचं श्राद्ध करायचं असले तर ते इथेच होते, दुसरीकडे कुठेही होत नाही. पूर्ण विश्वात फक्त मातृगया आहे. परंतु मातृगया हे गावाचं नाव नाही आहे, हे त्या स्थानाचं नाव आहे. गावाचंच नाव हे सिद्धपूर आहे. पालनपूर ते अहमदाबाद हायवेच्या अगदी लागूनच हे सिद्धपूर गाव आहे आणि सिद्धपूर गावाच्या जवळच हे मातृगया स्थान आहे. बिंदू सरोवर विष्णू निर्मित आहे, म्हणून या ठिकाणी मातृचं श्राद्ध करण्याचा विधी आहे. आता ह्या नवरात्रामध्ये 9 रात्र आपण म्हणतो, परंतु काही वेळेला 7 रात्र 8 रात्रसुद्धा येतात. मग ती अशी का येतात, तर 9 तिथ्या मान्य झालेल्या आहेत, परंतु काही तिथीचा क्षय होतो. एका तिथीचा क्षय झाला तर 8 दिवस येतात, 2 तिथीचा क्षय झाला तर मग 7च दिवस येतात. तिथी 9, दिवस 9 नाही किंवा दिवस रात्र 9 मुळेच नव्हे. तिथीवर आपल्याला हिंदू धर्मशास्त्र चालते, म्हणून यावर्षी आपण जर पाहायला गेले तर पूर्ण 9 दिवस नवरात्र आहे.
आता या नवरात्राच्या कुठल्याही दिवशी आपण ज्यांच्या विवाहास विलंब झालेला आहे, ते मुलं असो मुली असो, घटस्फोट झालेला असो, साखरपुड्यात मोडलेला असो, वय वाढलेलं असो, स्त्री असो पुरुष असो, मुलगा असो मुलगी असो, या सर्वांनी या नवरात्रीमध्ये कुठल्याही एका दिवसापासून ही उपासना आपण करू शकता. विवाहास अडचणी येत आहे, विवाहस्थळं येत नाही, आली तर ती होकार देत नाही आणि जी नको आहे ती होकार देतात, हवी आहे ते बोलत नाही, अशा तऱ्हेच्या ज्यांच्या अडचणी असेल त्यांच्यासाठी ही उपासना आहे. अशा सर्व स्त्री पुरुषांनी पुढील नवरात्रात म्हणजे ह्याच नवरात्रात कुठल्याही दिवसापासून सुरू करा. रेणुका मातेचा फोटो मोठा लावा. आपल्याकडे महाराजांचे फोटो असतील तर त्यापेक्षा रेणुका मातेचा फोटो मोठा असायला हवा. महाराजांचे फोटो मोठे कुठेही नसावे. देवी देवतांचे फोटो मोठे असावे, वाडवडिलांचे फोटो मोठे असावे, महाराजांचे फोटो मोठे मुळीच नसावे. म्हणून रेणुका मातेचा फोटो मोठा करा आणि तुमच्याकडे महाराजांचा फोटो नसेल तर रेणुका मातेचा फोटो आपण कुठल्याही आकाराचा करू शकतात. आता हा महाराजांचा फोटो जर असेल तर तो रेणुका मातेजवळ नसावा. महाराजांचे फोटो हे देवघरात नसावे किंवा देवांच्या खोलीत सुद्धा नसावे. यांचं स्थान वेगळं आहे, ते तुम्ही हॉलमध्ये लावू शकता. देवांच्या खोलीमध्ये, देवांच्या देवघरामध्ये फक्त देवतांचेच फोटो असायला हवे. आता रेणुका मातेचा फोटो आपण कुठल्याही दिशेला लावू शकतात. रेणुका मातेच्या फोटोसमोर आपल्याला पांढरी मेणबत्ती सायंकाळी नित्यरोज प्रज्वलित करायची आहे. नित्यरोज प्रज्वलित करत असताना आपल्याला थोडासा मंत्रजाप करायचा आहे. मंत्रजाप करताना लक्षात घ्या, आपल्याला विवाहाची समस्या असली तर विवाह हा शब्द लिहा, संतती समस्या असली तर संतती समस्या लिहा, किंवा विवाहात वाद असेल तर विवाह वाद हा शब्द घाला. आता तो कसा आहे आपण बघूया की विवाह होत नाही म्हणून पहा, विवाह भाव समस्या निवारणाय कुलस्वामिनी प्रसन्नातेय नमो नमाय. आता ही विवाहासाठी आहे. आता संततीसाठी असली तर संतती भाव समस्या निवारणाय कुलस्वामिनी प्रसन्नताय नमो नमाय. समस्या असली तर समस्या भाव समस्या निवारणाय कुलस्वामिनी प्रसन्नताय नमो नमाय. आरोग्याचा प्रश्न असला तर आरोग्य भाव समस्या निवारण कुलस्वामिनी प्रसन्नताय नमो नमाय. दुःखाची समस्या असली दुःखभाव समस्या निवारणाय कुलस्वामिनी प्रसन्नातेय नमो नमाय.
आपल्याला आर्थिक अडचणी असली तर लक्ष्मी भाव समस्या निवारणाय कुलस्वामिनी प्रसन्न तेय नमो नमाय असा मंत्रजाप आपल्याला एकाच टायमाला 7 वेळा करायचा आहे. मंत्रजापाची वेळ सूर्यास्तानंतर केव्हाही आहे, रात्रीसुद्धा केला तरी चालेल. मंत्रजाप हा 7 वेळा करावा, न चुकता 31 दिवस आपल्याला मंत्रजाप करायचा आहे. काही कारणाने या मंत्रजापामध्ये खंड पडला तर तो वाढवून घ्यायचा आहे, परंतु वाढवताना दुप्पट संख्येने वाढवायचा आहे. एक दिवस खंड पडला तर 2 दिवस वाढवायचे आहे, 2 दिवस खंड पडला तर 4 दिवस वाढवायचे आहे, म्हणजे दुप्पट आपल्याला संख्या ती घ्यायची आहे. असा हा मंत्रजाप आपण केल्यास आपले अनुभव कळवा. माझा पत्ता मी तुम्हाला सांगितलेला आहे. आमच्या संस्थेमार्फत ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयामार्फत आम्ही विनामूल्य यंत्रसिद्धी अभिमंत्रित करून तुम्हाला अभिषेक वगैरे काही करायची गरज नाही. आपली श्रद्धा असेल तर आपण मागवावी. ही सर्व कार्यसिद्धी यंत्र आहे. 2 यंत्र आहे, एक मोठं यंत्र आहे, एक लहान यंत्र आहे. यंत्र मागवताना आपण त्याच्यासोबत एक पत्र द्या की आम्हाला यंत्र हवी आहेत म्हणून आणि आमची श्रद्धा आहे. एक 5 बाय 11चं पाकिट घ्या. पुष्कळसे मोठे पाकिट पाठवून राहिलेले आहे, ते चुकीची गोष्ट आहे, ते पोस्टाच्या पेटीत जात नाही. 5 इंच बाय 11 इंच लांब, 5 इंच रुंद आणि 11 इंच लांब, निळ्या किंवा हिरव्या रंगाची पाकिटं बाजारात मिळतात. मध्ये त्याच्या कापड असते. हे पाकिट घ्या, त्याच्यावर आपला पूर्ण पत्ता पिनकोड नंबरसह लिहा आणि त्याला साधी 20 रुपयाची पोस्टाची तिकीटं लावा. या पाकिटाची घडी करा. <clears throat> 5 bye 11चंच दुसरं पाकिट घ्या, त्याच्यामध्ये हे पाकिट घाला. वरच्या पाकिटावर विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, pin code number 4255008, mobile number 9850015558 असा पत्ता लिहा आणि हे पाकिट स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. माझ्याकडे हे पाकिट आल्यावर आपणाला आम्ही हे लगेचच यंत्रसिद्धी पाठवून देऊ. यंत्रसिद्धी ही काच फ्रेमच करावी लागेल. लॅमिनेशन करू नका, असंही लावू नका. लॅमिनेशनने हे भ्रमित यंत्र होते, त्याला टोक नजर बाधा लागते किंवा असं लावली तरी ती चालत नाही, प्रभावी होत नाही. काचे वरतून काच लावली म्हणजे ती स्फटिकाचं रूप धारण करते. स्फटिकाचं रूप धारण केल्यामुळे त्या यंत्राला टोक नजर बाधा लागत नाही आणि ही लवकर प्रभावित होणारी वस्तू यंत्र तयार होते.
हे यंत्र कुठल्याही दिशेला आपण लावू शकतात, कुठल्याही वारीला लावू शकतात. अभिमंत्रित केलेले असल्याकारणाने, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित झाले असल्याकारणाने आपल्याला मुहूर्त पाहायची गरज नाही. नित्यरोज मोठ्या यंत्रावरील मंत्रजाप, लहान यंत्रावरील मंत्रजाप आपल्याला सवड असेल त्यावेळेस करावा. सवड नसेल, घाईगर्दीत असेल तर नुसतं नमस्कार करायचा आणि घराबाहेर आपल्या कामासाठी निघून घ्यायचं. पुन्हा आल्यावर नमस्कार करायचा आणि घरात प्रवेश करायचा. पहिल्या हॉलमध्ये ही लावायची, व्यवसायाच्या ठिकाणी लावायची, ऑफिसमध्ये लावायची, दवाखान्यात लावायची, हॉस्पिटलमध्ये लावायची, शाळा कॉलेजात लावायची, विद्यालयात लावायची, कारखानदारीत लावायची, दुकानदारीत लावायची. आपलं टेलरचं दुकान असलं तरी चालेल, केश कर्तनालय असलं तरी चालेल, ब्युटी पार्लर असलं तरी चालेल, किराणा व्यवसायाचं दुकान असलं तरी, अन्य कुठलंही दुकान असो. दुकान आणि घर वेगळं असेल तर त्यांनी दोन यंत्र लावावी, कारण व्यवसायामध्ये येणारा पैसा हा शुभत्वाचाच असतो असं नाही. तो तसा अशुद्ध रूपात आलेला व्यवसायाचा पैसा आपण घरी आणतो आणि मग तो दुःख निर्माण करतो. म्हणून घरात आणल्याबरोबर त्याचं निवारण व्हावं, सुख व्हावं, शुभत्व यावं म्हणून घरात यंत्र आहे पहिल्याच हॉलमध्ये लावायची आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी आणि ज्यांची श्रद्धा आहे त्यांनीच ही यंत्रसिद्धी मागवावी. यंत्रसिद्धी फार थोडी राहिलेली आहे, मागणी भरपूर आहे, कारण यंत्रसिद्धी ही माता कामाख्या देवी यातून सिद्ध करून आलेली आहे, अभिमंत्रित करून आलेली आहे. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही विनामूल्य वाटत आहोत. कुठलेही पैसे ह्या यंत्राविषयी, कुठली दक्षिणा या यंत्राविषयी आम्ही घेत नाही. पण आम्हाला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्हाला जो अनुभव आलेला आहे, चांगला अनुभव, तो आम्हाला जरूर शेअर करा. त्यानंतर याच्यानंतर जी यंत्रसिद्धी प्रसिद्ध होईल त्याची सूचना आम्ही तुम्हाला देऊ. म्हणून तुमचे अनुभव आम्हाला हवे आहे. अनुभव हाच आम्हाला उत्साह देणारा असतो आणि आपल्या अनुभवाची आम्ही प्रतीक्षा करीत असतो. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. मोबाईलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे आम्ही मार्गदर्शन करतो. ब्राह्मण्य ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही हे लक्षात घ्यावं. माझे विचार तुम्हाला आवडत असेल तर हे विचार इतरांना शेअर करा, त्यांना लाभ मिळू द्या, आपल्याला पुण्य मिळेल, मला समाधान मिळेल. अधिकाधिक लोकांनी हे माझे प्रसारण शेअर करण्याचा प्रयत्न करा. असो, पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया. उद्या पुन्हा भेटूया.